एक महत्त्वाची बातमी आहे. भाजप ठाकरे गटात जोरदार राडा झालेला आहे. राड्यामध्ये एक कार्यकर्ता जखमी झाल्याची माहिती मिळते. पोलशीट वाटपावरून हाणामारी झाल्याची माहिती सध्या समोर येते. नाशिकमध्ये एक महत्त्वाची बातमी, नाशिकात भाजप आणि ठाकरे गटात जोरदार राडा झालेला आहे. या राड्यामध्ये एक कार्यकर्ता जखमी झाल्याची माहिती आहे. पोलशीट वाटपावरून हाणामारी झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. दरम्यान याच हाणामारीमध्ये एक कार्यकर्ता जखमी झालाय. भाजप आणि ठाकरे गटामध्ये हा जोरदार राडा झालेला आहे. दोन्ही गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी आमने सामने आले आणि याच वेळी एक कार्यकर्ता जखमी झालेला आहे. तर नाशिकमध्ये आपण पाहतोय ही नाशकातली महत्त्वाची दृश्य. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्यानंतर जोरदार राडा झाला. दरम्यान याच राड्यामध्ये एक कार्यकर्ता जखमी झालेला आहे. पोलशीट वाटपावरून हाणामारी झाल्याची माहिती सध्या समोर येते आणि याच वादातून हाणामारी झाली. दरम्यान पोलीस सुद्धा घटनास्थळी दाखल झाल्याचं आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून समजतंय. भाजप आणि ठाकरे गटात हा जोरदार राडा झालेला आहे. या राड्यामध्ये एक कार्यकर्ता जखमी झालाय. दरम्यान पोलशीट वाटपावरून सुरुवातीला या दोन्ही गटात जोरदार वाद निर्माण झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. दरम्यान याच हाणामारीत एक कार्यकर्ता जखमी झालाय. पोलशीटच्या कारणावरून ही हाणामारी झाल्याची माहिती समोर येते. Nashik पश्चिम मतदारसंघामध्ये हा संपूर्ण राडा झालेला आहे. एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्ते हे आक्रमक होत आहेत, एकमेकांच्या विरोधात विधानं केली जात असताना दुसरीकडे भाजप आणि ठाकरे गटात हा जोरदार राडा झालाय. प्रतिनिधी किशोर बेलसरे आपल्याला अधिकची माहिती देतील. किशोर, नेमकं काय घडलेलं आहे? यामध्ये कार्यकर्ता सुद्धा जखमी झालाय.
तृप्ती, यामध्ये असं झालेलं आहे की जे सुधाकर बडगुजर आहे, Nashikचा पश्चिम विभाग आहे, या पश्चिम मध्ये हा राडा झालेला आहे. जे पश्चिमचे उमेदवार आहेत सुधाकर बडगुजर हे शिवसेना शिंदे उद्धव ठाकरे गटाचे आहेत. ते सावतानगरला प्रचार करत होते आणि भाजपचे देखील कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रचार करत होते. परंतु आता ह्या पोलीस स्टेशनला जे प्रदीप चव्हाण म्हणून आहे त्यांच्यावर इथे शर्टावर मोठा घाव झालेला दिसतो आहे आणि ही मोठ्या प्रमाणात मारामारी झालेली आहे. आणि मोठं म्हणजे संपूर्ण दोन्ही गटाचे जे मतदार दोन्ही गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते अंबड पोलीस स्टेशनला समोरासमोर झालेले आहेत आणि या अंबड पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील ते एकमेकांना भिडण्याचे दृश्य आपण बघू शकतो. या ठिकाणी पोलीस फोर्स देखील कमी पडलेली होती, कारण जसजशी चर्चा ही गेलेली आहे तसतसं या ठिकाणी हा वाद वाढलेला दिसून येत आहे. आता आमच्या समोर जे प्रदीप चव्हाण आहेत, जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यावर एक वार झालेला दिसतो आहे आणि त्या सुधाकर बडगुजर यांच्या देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या देखील कार्यकर्त्यांच्या डोक्यात मारहाण केलेली आहे. आता नेमका प्रकार
निश्चित, आणि त्यामुळे दोन्ही गटाचे हे कार्यकर्ते आमने सामने आलेले होते आणि त्यातूनच हा वाद निर्माण झाला. किशोर, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.